भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा हे वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेणार असल्याची चर्चा जोरदार आहे. राजकीय वर्तुळात ही चर्चा सुरू असताना जे.पी. नड्डा आले तर मी त्यांना भेटणार आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी विधान केले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी थेट नड्डा यांना भेटण्याची तयारी दाखवल्याने राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मीडियाशी संवाद साधताना हे विधान केले. जे.पी. नड्डा राजगृहावर येणार की नाही माहीत नाही. मला तसा त्यांच्याकडून कोणताच मेसेज आलेला नाही. ते आले तर कुटुंबप्रमुख म्हणून मी त्यांना भेटणार. मी सगळ्यांनाच भेटणार. जे.पी. नड्डा आले तर त्यांचा उचित सन्मान करावा, असं मी कुटुंबीयांना सांगून ठेवलं आहे. राजगृहावर येणाऱ्यांना आम्ही नेहमीच योग्य सन्मान करतो, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान नड्डा आणि आंबेडकर यांची भेट होणार का? झाली तर भेटीत काय चर्चा होणार? त्यानंतर आंबेडकर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.